पंतप्रधानांची आज विदर्भात दुसरी सभा होते आहे, काय?
नाही, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान महोदय येत आहेत. ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला, तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे. जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे.
किस तरह का सर इफेक्ट डालेंगे? ये मोदी जी की सभा है, किस तरह का असर पूरे विदर्भ की सीटों पर देखने को मिलेगा?
देखिए, लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है. लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए, इस प्रकार की लोगों की अपेक्षा होती है. तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा. जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला, वैसा ही जनसागर यहाँ पर भी देखने को मिलेगा.
भाऊ, नाना
काँग्रेसकडून नाना पटोले म्हणतात की बा त्यांचा गाडीचा ऍक्सिडेंट झाला, भाजपवाल्यांनी केला घातपात करण्याचा प्रयत्न.
मला असं वाटत नाही की नानाभाऊ असं काही म्हणतील. मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली, मी त्यांना फोन केला, कारण ठीक आहे, आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू, पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत. वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो. ते मित्रच आहेत आमचे. त्यामुळे जसं मला समजलं, मी त्यांना फोन केला. निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो, पण अपघात मात्र मोठा आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे. मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
दुसऱ्या टप्प्यातील ज्या मोदी साहेबांच्या ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे का, काय सांगा?
ते आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू.
पंतप्रधानांची आज विदर्भात दुसरी सभा होते आहे, काय?
नाही, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान महोदय येत आहेत. ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला, तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे. जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे.
किस तरह का सर इफेक्ट डालेंगे? ये मोदी जी की सभा है, किस तरह का असर पूरे विदर्भ की सीटों पर देखने को मिलेगा?
देखिए, लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है.
लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए, इस प्रकार की लोगों की अपेक्षा होती है. तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा. जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला, वैसा ही जनसागर यहाँ पर भी देखने को मिलेगा.
भाऊ, काँग्रेसकडून नाना पटोले म्हणतात की बा त्यांच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, भाजपवाल्यांनी त्याला घातपात करण्याचा प्रयत्न केला.
भाऊ, नाना
मला असं वाटत नाही की नानाभाऊ असं काही म्हणतील. मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली, मी त्यांना फोन केला, कारण ठीक आहे, आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू, पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत. वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो. ते मित्रच आहेत आमचे. त्यामुळे जसं मला समजलं, मी त्यांना फोन केला. निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो, पण अपघात मात्र मोठा आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे. मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
दुसऱ्या टप्प्यातील ज्या मोदी साहेबांच्या ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे का, काय सांगा?
आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू.
पंतप्रधानांची आज विदर्भात दुसरी सभा होते आहे, काय?
नाही, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान महोदय येत आहेत. ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला, तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे. जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे.
किस तरह का सर इफेक्ट डाले ये मोदी जी की सभा है, किस तरह का असर पूरे विदर्भ की सीटों पर देखने को मिलेगा?
देखिए, लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है.